नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी स्वागत करते तुमचं आपल्या तेजस फॅमिली व्लॉग या चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, स्वयंपाक तर रोजचाच असतो आणि रोजचाच आपला हा प्रश्न असतो की आज काय स्वयंपाकाला बनवू. मग ते हेल्दी असलं पाहिजे आणि मुलांना आवडलंही पाहिजे. म्हणूनच आजच्या स्वयंपाकाचं विचार कालच करून ठेवला होता आणि काल राजमा भिजवून ठेवला होता. मग आज राजम्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे, 1 टोमॅटो आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकून मसाला छान तळून घेतला आहे आणि मग त्यामध्ये चिमूटभर हळद, धना पावडर आणि चवीनुसार मिरची टाकून छान फ्राय करून घेतला आहे. तर नेहमी हा मसाला आपण मिक्सरला लावून घेतो, पण तुम्ही ह्या पद्धतीने कधी करून बघा, भाजी खूप जास्त टेस्टी होते. हा मसाला खूप वेळ छान पूर्ण प्युरी होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आणि झाकण ठेवून त्याला पातळ असं शिजवून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो कुठेही दिसता कामा नये अशा पद्धतीने. झाकण ठेवून भाजी स्लो फ्लेमवर 10 ते 15 मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. इथे मी राजमा 4 ते 5 शिट्ट्या काढून कुकरला लावून घेतलेला आहे. इथे राजमा व्यवस्थित शिजलेला आहे. आता मसाला बघूयात किती झाला आहे. तर हा मसाला 10 ते 15 मिनिटं व्यवस्थित झाकण ठेवून शिजवून घेतला आणि त्यानंतर छान हलवून घ्यायचा आहे. आता मसाले चॉप करून घेतलेले असल्यामुळे आपण स्मॅशरने छान त्याला स्मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे ते आपल्याला कांदे आणि टोमॅटो कुठेही अख्खे राहणार नाही आणि दाताखाली लागणार नाहीत. अशा पद्धतीने एकदा करून बघा मंडळी, खूप छान भाजी होते. आता याचे व्यवस्थित प्युरीसारखं टेक्स्चर आलेलं आहे. आणि कुकरमध्ये जेवढं राजम्याचं पाणी आहे तेच पाणी आपल्याला या ग्रेव्हीमध्ये टाकायचं आहे. वरतून एक्स्ट्रा पाणी टाकायची गरज नाही. आता हा मसाला त्याच पाण्यात अजून 10 ते 15 मिनटं झाकण ठेवून व्यवस्थित छान शिजू द्यायचा आहे. मंडळी, कोणतीही भाजी करताना मसाला आपण कसा फ्राय करतो त्यावर भाजीची टेस्ट डिपेंड करते. आणि मग नंतर भाजीमध्ये उरलेला सर्व राजमा टाकून झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं आपल्याला जितकी कन्सिस्टन्सी पातळ किंवा थिक हवी आहे त्या पद्धतीने भाजी शिजवून घेऊयात.
आणि इकडे मी माऊसाठी राजमा खिचडी बनवत आहे. तिच्यासाठी काही हेल्दी ऑप्शन म्हणून मी हे आज ट्राय केलं होतं. आज त्यामध्ये मी तुपाची फोडणी दिलेली आहे. त्यामध्ये थोडासा लसूण, कढीपत्ता, जिरं आणि मोहरी आणि चिमूटभर हळद अशी मी फोडणी दिलेली आहे. आणि थोडासा राजमा तिच्यासाठी काढून ठेवला होता. खूप थोड्या प्रमाणात घेतला होता कारण फर्स्ट टाईम तिला ट्राय करत होते. आणि त्यामध्ये थोडीशी मुगाची डाळ घेतली आहे आणि मूठभर तांदूळ घेतले आहे. तेवढे तिच्यासाठी खूप होऊन जातात कारण आपण पातळ खिचडी बनवणार आहे. जिरं, मोहरी, लसूणचा तडका छान फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये राजमा, तांदूळ आणि मुगाची डाळ टाकूयात. चवीपुरतं मीठ आणि पाण्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे कारण आपल्याला खूप पातळ खिचडी करावी लागते तरच मुलं खातात. आता छान मिक्स करून घेऊयात आणि मग कमीत कमी 5 ते 6 शिट्ट्या घ्यायच्या आहे. नॉर्मल खिचडीला आपण जितक्या शिट्ट्या घेतो त्यापेक्षा थोड्याशा जास्त घ्यायच्या आहे, म्हणजे तांदूळ व्यवस्थित छान पातळ आणि मऊ लुसलुशीत शिजतो. आता इथे राजमाही रेडी झालेला आहे आणि थोडीशी पातळ ग्रेव्ही वाटते. आपण थोडीशी थिक करणार आहोत म्हणून अजून 5 ते 10 मिनटं शिजू देऊयात. आणि इथे राजमा खिचडी ही रेडी झालेली आहे आणि बघू शकतात खूप सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत असा शिजलेला आहे. इथे अप्प्यांचं बॅटर थोडंसं उरलेलं होतं आणि तो पण खूप हेल्दी नाश्ता असतो. मग म्हटलं एक डोसा करून घेऊयात. आणि आता इथे हेल्दी असं जेवण तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. आता आज काढला होता फ्रीज आवरायला कारण तो खूप जास्त खराब झालेला होता. आता इथे मी फ्रीजमधलं सर्व सामान बाहेर काढून घेते, म्हणजे फ्रीज व्यवस्थित क्लीन करता येईल. सर्व फ्रीजमधले शेल्फ पण काढून घेते आहे घासण्यासाठी, जे सगळं एकाच वेळी क्लीन होऊन जातं. इथे फ्रीज क्लीन करण्यासाठी मी अर्धा मगा पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकलेला आहे आणि थोडंसं आपलं विमचं जे लिक्विड येतं ते टाकून घेतलेलं आहे. बेकिंग सोडा हा अँटीबॅक्टेरियल असतो, त्यामुळे आपल्या फ्रीजमध्ये जो घाणेरडा वास येत असतो किंवा मग आपलं फ्रीज जास्त कुठेही बॅक्टेरिया असतील तर ते सर्व क्लीन होऊन जातं. चला तर मग आता फ्रीज क्लीन करून घेऊयात.
आता आपण हे शेल्फ छान क्लीन साफ करून घेऊयात. किचनवर स्पेस कमी आहे, त्यामुळे मग बाथरूममध्येच घेतले होते आणि मोकळ्या पाण्यामध्ये व्यवस्थित छान धुता येतील. आता सर्व शेल्फ इथे क्लीन करून झालेले आहेत आणि फॅनखाली कोरडे होण्यासाठी ठेवले होते. मगच नंतर फ्रीजमध्ये लावेल. आता सर्व शेल्फ छान कोरडे झालेले आहेत आणि आता ते फ्रीजमध्ये छान लावून घेऊयात आणि नंतर मग मी सगळ्या वस्तू व्यवस्थित त्यामध्ये रचणार आहे. इथे डोअरच्या कप्प्यांमध्ये मी फक्त सॉसेस आणि ड्रायफ्रूट्स वगैरे जे असतील, जे आयुषला इझिली घेता येतील अशा वस्तू मी तिथे ठेवते. माझ्याकडे ज्यूसचे काही कंटेनर होते जे ग्लासच्या शेपचे होते आणि त्याला झाकणही होतं. मग असे कंटेनर मी फेकून नाही देत, म्हणजे मग ते कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या कामासाठी येतातच आणि मग मी त्याचा असा यूज केला आहे. त्यामध्ये मी सर्व ड्रायफ्रूट्स ठेवलेले आहे. आणि खालचा जो शेल्फ आहे त्यामध्ये मी सर्व मसाले ठेवलेले आहे. आमचा फ्रीज खूप छोटा आहे, त्यामुळे तो लवकर आवरला असं मला वाटतं आहे. कधी कधी मला स्टोरेजचाही प्रॉब्लेम येतो, कारण फ्रीज छोटा असल्यामुळे वस्तू व्यवस्थित ॲडजस्ट करता येत नाही, कारण पूर्ण एक हप्त्याचा बाजार असतो आणि तो सगळा व्यवस्थित अरेंज करावा लागतो. तुम्हीही जेव्हा आपल्या फ्रीजमधलं सर्व सामान संपतो किंवा सर्व बाजार संपतो त्यावेळेस जर आपण फ्रीज क्लीन केलं तर ते जास्त सोपं पडतं. आधी मी काय करायचे, बाजार आणल्यानंतर लगेचच तो निवडून आणि व्यवस्थित फ्रीजमध्ये अरेंज करायचे, पण आता माऊमुळे ते काही जमत नाही, कारण ती सगळं सामान इकडे तिकडे पसरवत असते. म्हणून मग जसा वेळ मिळेल तसं मग मी ते निवडून आणि स्वच्छ करून ठेवते. तर आता सध्या तर फ्रीजमध्ये जास्त काही नाही आहे सामान. आणि अशा पद्धतीने मी माझं फ्रीज व्यवस्थित स्वच्छ केलेलं आहे आणि व्यवस्थित अरेंज केलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.